नमस्कार मित्रांनो, हिंदी Bigg Boss season 19 हा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अशातच हिंदी Bigg Boss season 19 मध्ये Bigg Boss Marathi season 5 मधील दोन मराठी स्पर्धक झळकणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. यातीलच पहिला सदस्य म्हणजेच गायक अभिजित सावंत आहे. अभिजितला चॅनलने बिग बॉस 19 साठी विचारणा केली आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा उपविजेता ठरलेला अभिजित हा बिग बॉस 19ची ऑफर आता स्वीकारणार की नाही हे लवकरच कळणार आहे. तसेच मराठी बिग बॉसच्या पाचव्या पर्वात सहभागी झालेला छत्रपती संभाजीनगरचा अरबाज पटेल हा देखील आता हिंदी बिग बॉसमध्ये झळकणार अशी चर्चा सुरू झाली आहे. अरबाजने एक पोस्ट करत चाहत्यांना याबाबत सांगितलं आहे. त्यामुळे Bigg Boss Marathi 5 मधील अरबाज आणि अभिजित सावंत हे दोन स्पर्धक आता हिंदी बिग बॉसमध्ये झळकणार असल्याचं बोललं जात आहे. तर हिंदी बिग बॉस तुम्ही पाहता का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.